Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदिवासी कर्जत प्रीमियर लीगचे भव्य उद्घाटन पोलीस निरीक्षक surendra garad यांच्या हस्ते सुरुवात. karjat तालुक्यातील आदिवासी समाजातील तरुणांना एकत्र आणण्यासाठी आणि त्यांच्यातील एकता वाढवण्यासाठी गेल्या 8 वर्षांपासून आयोजित होत असलेल्या आदिवासी कर्जत प्रीमियर लीगचे यंदाचे नवपर्व पोलीस निरीक्षक surendra garad यांच्या हस्ते उत्साहात सुरू झाले. दहिवली येथील बामचा मला मैदानावर सुरू झालेल्या या 5 दिवसीय क्रिकेट स्पर्धेत आदिवासी समाजातील 16 संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्देश आदिवासी ठाकूर, कातकरी, महादेव कोळी समाजातील तरुणांचे संघ तयार करून क्रीडा स्पर्धेतून त्यांना एकत्र आणणे आणि त्यांच्यातील संवाद वाढवणे हा स्पर्धेचा प्रमुख उद्देश आहे. उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक surendra garad यांनी बॅटने पहिला चेंडू फटकावून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. आयोजक सोमनाथ वाघमारे आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाने उपस्थितांचे लक्ष वेधले. स्पर्धेत विजयी संघांना आकर्षक पारितोषिक दिले जाणार असून प्रथम विजेता संघास 60,000, द्वितीय विजेता संघास 30,000, तृतीय आणि चतुर्थ विजेता संघास प्रत्येकी 12,000 रोख रक्कम देण्यात येणार आहे. या स्पर्धेचा संदेश या लीगमुळे आदिवासी समाजातील तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. क्रीडा स्पर्धेतून एकात्मतेची भावना अधिक बळकट होत असून आदिवासी समाजाच्या युवा पिढीत नव्या ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे बीजरोपण झाले आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.